नको ग, बंद कर ही रील्स.
काय रे, रील्स काढते ना मी, मला पोस्ट करायची रील्स.
तो राहुल पण नाही आला अजून.
तो तर नाहीच येणार आहे लवकर.
ती रुपाली पण नाही आली.
काय रे सारखं रुपाली रुपाली?
अगं, त्यांच्याशिवाय आपलं आपलं नाटक नाही होणार ना. प्रॅक्टिस कशी होणार?
आणि हा सांगतो मला सारखंच पाणी आणायला.
मला तरी काय
ए, जा पाणी घेऊन ये.
दादा, पाणी.
जा.
सारखं असं पाणी का लागतं रे?
तहान लागते ना त्याला.
चल जाऊ दे, आपण रील्स बनवू.
नको ग, काय चाललंय मला काहीच कळत नाहीये.
अरे गप्प बसा सगळे, गप्प बसा. बंद करा तुमची बडबड, जरा शांत राहा. तुम्ही कोण मला तुमच्या पद्धतीने नाचवणार आहे? मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगण्याचा, हवे ते निर्णय घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. मी स्वतंत्र आहे, मी मुक्त आहे, मी स्वैर आहे. अरे हट, नाही भीत मी कोणाला. नको आहेत मला सोसायटीच्या सो कॉल्ड मर्यादा. आणि मुळात मी का म्हणून कोणाचा विचार करायचा?
अगं हे तू म्हणतेस ते पटतंय मला, पण समाजासोबत राहायचं असेल, समाजात नाव, मान, सन्मान मिळवायचा असेल तर आपल्याला काही नियम, काही मर्यादा आणि काही अटींनुसार वागावं लागतं बाळा. आणि लग्नानंतर ना काही गोष्टी बदलतात अगं, आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी. नाहीतर
नाही तर नाही तर काय? हे बघ, तू मला समजवायला जाऊ नको. आतापर्यंत मी फक्त आणि फक्त माझ्या मनाचंच ऐकत आले, त्यामुळे मला समजवण्याच्या भानगडीत पडू नको. समजलं? समजलं? समजलं की नाही?
ए, काय चाललंय? विसरलात? अरे काय
अ- अरे दादा, ते मा- माझ्यानंतर ना राहुल दादाचा डायलॉग आहे ना.
मग
चायला, पण राहुल आहे कुठे?
बघितलं ताई, आज पण हा वेळेवर नाही आला.
बघा ना यार, राहुल नेहमी असंच करतो.
ती रुपाली पण नाही आले रे.
थांब, त्या रुपालीला एक येऊ दे जरा, फोन लावते तिला.
अरे दादा, मी आहे ना, मी फोन लावतो रुपालीला.
हा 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 ए
अरे दादा, रुपाली फोन नाही उचलत आहे.
हा
हा हा काय करतोय? तुझा फोन नाही उचलत आहे.
ठीक आहे ठीक आहे, येऊ दे तिला.
हम्म कॉल नाही उचलणार दोघे.
गेले असतील लैला मजनू कुठेतरी फिरायला.
चायला, म्हणजे आम्ही काय येडे काय?
ठीक आहे, येऊ दे त्यांना.
दादा, चांगलाच ओरड त्यांना.
हा
अरे हो, पण तुला काय झालं एवढं ओरडायला?
अगं, रुपालीच्या नादात माझं बोट म्हटलं.
ए गप्प बसा रे, काय फालतूगिरी लावली आहे. कला, तो आपला मधला पॅच आहे ना?
एक मिनिट. हा हा, पुरुषी अहंकार इथेच ठेचला पाहिजे.
हा हा ठेचा, वाचा वाचा.
काय? हा
हो चालेल.
आमची रीडिंग घेऊन काय होणार आहे? मोजून आमची चार डायलॉग. जे नाटकातील लैला मजनू आहेत ना, त्यांना वेळेवर या म्हणावा आधी.
जाऊ दे ग ताई, कशी तरी ही स्पर्धा करू आणि निघू.
काय यार.
अशा या लोकांसोबत आपलं काय होईल असं मला तरी वाटत नाही.
हो ना, जाऊ दे.
प्राजक्ता, चल तू वाच. अरे वाच ना लवकर.
अरे सॉरी, मी स्क्रिप्ट नाही आणली.
काय
म्हणजे मी आणणारच होते, पण त्याचं झालं असं की आमच्या सासूबाई आहेत की नाही.
की नाही की नाही माझी स्क्रिप्ट वाचतच बसला हो ना?
तसं नाही, तसं नाही, ती अडाणी आहे, तिला कुठे काय वाचता येतं?
दादा, आणि ही लय हुशार, स्क्रिप्ट घरी ठेवून आलते. दे टाळी.
हो का? आपली स्क्रिप्ट कुठे?
ग गौरव, तुला दिलती ना मी स्क्रिप्ट?
अरे
अरे दिलती ना. अरे दिल, कुठे गेली?
अरे तिथेच तर होती.
इथे.
ए, तुझं काय चाललंय रे?
हा, गौऱ्याची हरवलेली स्क्रिप्ट शोधतोय.
ठीक आहे.
हा, तुझ्याकडे.
ए सुशांत, तू काय करतोय? ते सेटचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
हा चालू आहे दादा.
अरे पण कधी?
हा करतोय दादा.
या पोराचं काय होईल काय माहिती. जाऊ दे यार. ए, कोणी वाचतंय की नाही?
तरी याला चांगलं काम दिलंय, नाहीतर मला ठेवलंय विंगेत पाणी द्यायला आणि ठोकळे उचलायला.
आणि मोठी शाही केली, चांगले दिले, मला ठेवलं विंगेत पाणी द्यायला ठोकळे. हातोडा ठोकताना लागल्यास कळते हातोडा.
ए नेहा, ए जा पाणी घेऊन ये.
ए, कुणी वाचतंय का मी वाचू?
तुला डायलॉग तरी आहेत का? मी वाचते. दादा, दादा मी वाचू का?
ए, कला जरा इकडे ग. हे बघ, तू ना मला दादा वगैरे नको ना म्हणू. मी काय फार मोठा नाही तुझ्यापेक्षा. दोन चार दिवसांनी मोठा असेल.
आ?
दोन चार दिवस, दोन चार महिन्यांनी असेल,
आ?
दोन चार वर्षांनी असेल, दोन चार डिकेट्सनी असेल.
आ? आ. बघ मग नाव कसं घेऊ? काका म्हणू का?
पाणी हवंय का काका?
ए नकोय मला. ए तू दादाच ठीक आहे.
बरं. आला मोठा मला पाणी मागायला.
गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, फुला फुलांच्या बांधून.
ए चुप बसा रे. काय वैताग आहे यार. ए तो राहुल कुठे आहे? त्याला फोन लावा आधी.
हा मी लावतो. ए आले.
वा वा वा, आले नाटकाचे लैला मजनू आले.
मोठे स्टार आले स्टार.
किती उशीर ग.
फोन का नाही उचललास ग?
मी असले कोणाचे पण फोन उचलत नाही. हा.
अरे दादा, तुझा फोन नाही उचललाय ने.
अरे म्हणजे मी तो बघितला नाही.
दादा, त्याचं काय झालं माहितीये का?
मी तुला काय विचारलंय का?
मी सांगू का?
मी तुला काय विचारलंय का?
सांगते, ऐक ना.
वा रे वा, लेट येऊन पण यांचंच ऐकायचं.
चायला म्हणजे आम्ही येडे.
अरे आधी काय झालं ते ऐकून तरी घ्या.
हम्म, मला माहितीये का लेट झालं ते.
तू गप नाही चोंबड्या.
दादा, हे काय आम्हाला पटलं नाही.
हा ना दादा, अरे प्रॅक्टिसच्या टायमिंगला काय किंमत आहे की नाही?
दादा, त्याचं काय झालं माहितीये का? आम्ही पुस्तक घ्यायला गेलो.
हम्म
तूच बोलतो ना पुस्तक वाचलं पाहिजे, पुस्तक वाचलं पाहिजे, म्हणून तर गेलो होतो.
बर,
पण तिथं एवढं ट्रॅफिक, काय सांगू तुला, जवळजवळ चारशे गाड्या असतील. माझं खोटं वाटलं तिला विचार.
हो ना दादा, मग मीच राहुलला म्हणाले पुस्तक काय आपण ऑनलाईन पण मागवू शकतो, पण तालमीला वेळेत पोहोचणं महत्वाचं ना.
अगं हो, पण दोनची तालीम होती ना, आता पाच वाजत आले आणि एका तासाने आपण घरी जाऊ.
आपल्याला तालमीला वेळेच्या एक तास आधी पोहोचायचं होतं, वेळ संपण्याच्या एक तास आधी नाही. हे तुम्हाला नाटक म्हणजे काय वाटते रे?
जे हे दोघं करतायत ना ते
दोन चार रील्स केलेस म्हणून तू काय म्हणजे स्टार नाही झालीस.
आहेच मी, पण इथे किंमत नाही म्हणून ठेवलंय विंगेत पाणी द्यायला आणि ठोकळे उचलायला.
हे बरोबर नाहीये. तसं लीड तर आम्ही पण करू शकतो, पण आम्हाला चान्स देणार आहे का?
मी आहे ना. कोणाला चान्स पाहिजे? तुला पाहिजे? तुला पाहिजे? फिल्म पाहिजे? वेब सिरीज पाहिजे? आपल्या लय ओळखी आहेत इंडस्ट्रीमध्ये, सगळे फेमस हो, सगळे पैसा कमवू. मी काय म्हणतो दादा, अरे ऐकून तरी घे. हे नाटक बिटक सगळे भिकेचे डोहाळे आहेत रे.
अच्छा, म्हणजे सर्वांना फेमस व्हायचंय तर शिकायचं नाही? नाही रे नाही, मग तुम्ही नाटक करूच शकत नाही. मुळात तुमची लायकीच नाही नाटक करण्याची. जा बघा बाहेर कोण तुम्हाला विचारते काय. प्रसिद्धीसाठी लाळ गाळणारी लाचार कुत्री आहात तुम्ही.
दादा.
दादा काय लावलंय सारखं नाटक नाटक नाटक? काय असतं एवढं नाटकामध्ये? बघायला गेलं तर एक स्टेज, दोन चार लाईट्स, एंट्री एक्झिट साठी विंगा आणि हे निर्जीव ठेवकळे प्रेक्षक म्हणून समोर बसलेली चार टाळकी, ती पण आपणच बोलवलेली, ठरलेली वाक्य, ठरलेल्या जागा, नुसतं एकसारखेपणा. थोडक्यात काय तर नाटकाचं अस्तित्व हे चार भिंतींमध्ये सुरू होतं आणि तिथेच ते संपतं.
काय संपत? नाटकाला शेवट नसतोच कधी, असते ती फक्त आणि फक्त सुरुवात. नाटक हे त्या विशाल समुद्रासारखे आहे ज्याला अंतच नाही. नाटकाचे प्रयोग जरी चार भिंतीत होत असले ना तरी नाटकं अजरामर असतात. येणाऱ्या काळात ती गतकाळाची जाणीव करून देतात. आपल्या कलाकारांसाठी नाटक म्हणजे सण आहे, उत्सव आहे, महोत्सव आहे, आस्था, त्याग, बलिदान, अरे आपलं सर्वस्व आहे नाटक. स्वतःतल्या अपूर्णत्वाला पूर्णत्वाकडे नेणारा प्रवास म्हणजे नाटक. परकाया प्रवेश करून चेहऱ्यावर अनेक रंग चढून अनेक जन्माचं सुख अनुभवता येणं म्हणजे नाटक. अरे नाटक म्हणजे स्वतःचा स्वतःला झालेला साक्षात्कार. नशीब लागतं नशीब ही रंगभूमीवरची धूळ चाखायला मिळणं. हा लाईट दिसतोय ना, हा नुसता लाईट नसून साक्षात रंगदेवता आपल्या सहस्र प्रकाश किरणांनी आपल्यावर आशीर्वादाचा वर्षाव करीत आहे.
ही विंग ही विंग नुसती विंग नसून महाद्वार आहे रंगभूमीच्या कुशीत शिरण्याचं. ही लेवल ही लेवल कलाकारांच्या कलाकृतींना उंचावते. हा स्तब्ध उभा ठाकलेला निर्जीव ठोकळा जेव्हा कलाकारांचं अस्तित्व, महत्व आणि स्थान अधोरेखित करतो, आणि हे हे समोर बसलेले प्रेक्षक जेव्हा शिट्ट्या टाळ्यांच्या गजरात कलाकारांचं स्वागत करतो ना, तेव्हा तेव्हा कलाकारांचा खरा कस लागतो. अरे अख्खं जग खिळवून ठेवण्याची अमर्याद ताकद आहे या रंगभूमीमध्ये.
खरंय दादा, आपण नाटक नाही करू शकत जोपर्यंत आपण ते जगत नाही.
आज तुझ्यामुळे आम्ही भानावर आलो.
दादा, तू बघत आता हा सुशांत शेटचं काम अगदी दोन दिवसात पूर्ण करतो.
पाणी आणि ठोकळ्याशिवाय अजून काय असेल तर सांग, बघ कशी पटापट करते.
आणि हा दादा, हा राहुल उद्यापासून वेळेच्या दोन तास आधी हजर असेल.
सॉरी दादा, माझं चुकलं. हे बघ, नाटक म्हणजे काय हे आम्हाला नव्हतं माहीत, पण तू आज ज्या प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केलास ना, त्यावरून असं वाटतंय हेच खरं जगणं आहे. कलाकाराची हीच खरी कर्मभूमी आहे.
अरे वा, चला तर मग आता खऱ्या अर्थाने तालमीला सुरुवात करूया. दादा बघच आता आम्ही एकांकिका गाजवतो की नाही ते.
दादा, आम्हाला आशीर्वाद दे.
रंगभूमीचा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी, झोकून देऊया. चला.
एकांकिका करूया.